Hello friends, welcome back to my channel. तर आता मी आहे माहेरी आणि आता तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही जात आहोत इथनं फिरायला आंबोऱ्याला. तर बरेच वर्ष झाले, मी जेव्हा छोटी होती तेव्हा आम्ही तिकडेच राहायचो वेलतूरला आणि तिथनंच आम्ही Aambhora वगैरे फिरलेलो होतो. पण आता बरेच वर्षाच्या नंतर मी जात आहे आंबोऱ्याला, कारण तिथं पण बरंच काही पाहण्यासारखं आहे असं म्हटलं जातं. तर आज मी माझ्या फॅमिलीसोबत जात आहे आणि तुम्हाला पण दाखवते की काय आहे आंबोऱ्यामध्ये. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला.
हाय बुवा.
हाय, कहाँ जा रहे हैं रिद्धू? अरे वो कहाँ जा रही है हमारी?
तर सगळेजण गाडीमध्ये बसलेले आहेत आणि आता मी निघत आहोत. तर आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि उमरेडवरून आम्ही चाललेलो आहोत आंबोऱ्याला. तर हा कच्चा रस्ता आहे, गावाच्या साईडने आम्ही जात आहोत, जे कुही मांडळ वगैरे पडतं त्या रस्त्याने आम्ही. तर गावातले रस्ते काही बरोबर नसल्यामुळे खूप दचके लागत होते. बाहेर बऱ्यापैकी ऊन आहे. आम्ही तरी म्हणजे आता दुपारच आहे, दुपारच्या टायमाला आम्ही इकडे निघालेलो आहोत.
तर फ्रेंड्स, आम्ही येऊन पोचलेलो आहो आता आंबोऱ्याला आणि इथे पुढेच खूप मोठी टेकडी आहे, मी तुम्हाला दाखवते बघा.
तर हे बघा टेकडी आहे आणि टेकडीच्या खालीच भरपूर असं पाणी दिसत आहे आणि टेकडीचं प्रतिबिंब या पाण्यामध्ये दिसतं. आता सध्या ऊन ऊन आहे तर त्याच्यामुळे काही फोटोज वगैरे व्हिडिओज काही बऱ्यापैकी येत नाही आहे, कारण खूप जास्त बाहेर ऊन आहे. तर इथे शॉपमध्ये बऱ्याच काही वस्तू आहेत, लाडू वगैरे दिसत आहे.
कसे दिले हे बोरं? 10चे द्या 3.
ए हो, तू खाते का ग बोरं? आम्ही बघ हे काय आणि हे पापड्या कशा दिला बोराच्या?
हाय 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 करो, हाय हाय हाय.
10च्या.
हाय.
तर लहान असताना मी बोरं, हे लाडू, पिंगर वगैरे खूप खायची मी. तर इथे मला हे सगळं दिसलं तर एकदम लहानपणीच्या आठवणी आल्या. आणि हे सगळं इथंच खायला पण मिळते आणि बघायला पण मिळते. हे सगळं मला मुंबईमध्ये वगैरे असं कुठं पाहायला मिळतच नाही. तर म्हटलं इकडे आलेच आहे तर नक्की घ्यायलाच पाहिजे हे सगळं. तर आता मी घेत आहे लाडू, बोरं, जे की मला खूप जास्त आवडतात. तर इथे रस्त्यावरती बरेचसे दुकानं आहेत. जर तुम्हाला भूक वगैरे लागली तर तुम्ही इथनं घेऊन खाऊ शकता आणि जास्त काही महाग पण नाही आहे. 10-10 रुपयाचे, जसं आता मी बोरं वगैरे घेतले तर 10-10 रुपयाचे इथे मिळालेले आहेत. आणि म्हणजे इथे आलेला व्यक्ती उपाशी तर बिलकुलच राहू शकणार नाही. म्हणजे फिरता फिरता तुम्ही खाण्याचा पण आस्वाद घेऊ शकता. तर छान वाटत आहे इथे.
तर ही माझी आई आहे. आपण काय काय घेतलंय दाखव पुढ्या. तर हे पहा आम्ही काय काय घेतलं आहे. हे पिंगर, लाडू, त्याच्यानंतर ह्या बोराच्या पापड्या, हे सर्व आम्ही लहानपणी खात होतो. तर आता इकडे सगळं काही मिळालं तर परत लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या.
तर हे आहे आंभोऱ्याचं ब्रिज.
तर आम्ही आता आंभोऱ्याच्या ब्रिजवरती आहोत आणि इथे आता रात्रीच्या वेळेस इथे पूर्ण लाइटिंग वगैरे लावली जाते.
ब्रिज खूप मोठा आहे आणि चालून चालून पाय दुखत आलेले आहेत आणि ऊन सुद्धा खूप जास्तच वाटत आहे. तर सर्वत्र तुम्हाला पाणी पाणी दिसत असेल आणि खूप छान वाटत आहे ब्रिजवरती. आणि पुढे जे आहे ते पूर्ण काचेचं आहे, पण वरती जाऊ दिलं नाही जात. Aambhora हे एक पर्यटन स्थळ आहे आणि इथे 5 नद्याचा संगम आहे आंभोऱ्याला. तर इथे बरेचसे लोक येत असतात फिरण्यासाठी वगैरे.
तर मी आता खात आहे बोरं. हे पहा, खट्टा मिठा टेस्ट.
तर आता आम्ही ब्रिजवरून आलेलो आहोत आणि पुढेच तुम्हाला टेकडी दिसत असेल आणि टेकडीच्या साईडनीच टेम्पल पण आहेत. पण सगळे आता खूप थकलेले आहेत, तर थोडा वेळ बसण्याचा विचार करत आहे की पाणी वगैरे प्यायचं, काही ज्यूस वगैरे. तर थोडा वेळ आता आम्ही इथे बसणार आणि इथे आता ऑर्डर केलेली आहे उसाचा रस. बाहेर खूप जास्त ऊन आहे, गळा सुकल्यासारखं झालेलं आहे, तर त्यामुळे सगळेजण आता थंड पाणी पित आहेत.
नाही.
वाले बाबा,
मिस्त्री वाले बाबा.
थांब थांब थांब.
उसका चेहरा देखा ऐसे.
हम्म.
दो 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 दो. इसीलिए करता है तिची ऍक्शन.
ये मुच्ची वाली भी, मुच्ची वाली.
नं नं नंतर ते फेकते.
उसे बहुत प्यास लगी है, बहुत ही ज्यादा प्यास लगी है.
झाला, आता झालं खतम आता.
नंतर फेक.
तर आता आमचा उसाचा रस पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही जात आहोत टेम्पलकडे. तर इथे वरती टेम्पल आहे आणि तिथून जर वरून बघितलं खाली ब्रिज साईडने तर खूप छान असा नजारा दिसतो. तर चला दाखवते मी तुम्हाला वरून कसा नजारा आहे. तर आता आम्ही इथे येऊन पोचलेलो आहोत वरती आणि वरून बघा टेकडी किती सुंदर दिसत आहे. पूर्ण प्रतिबिंब पाण्यात दिसत आहे आणि टेकडीवर एक टेम्पल सुद्धा आहे आणि इथे बरेचसे मच्छीमार मच्छा पकडताना दिसत आहे. टेकडीचा व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. आणि इथे बरेचसे बर्ड्स पण आहेत, छोटे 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 पाण्यामध्ये खेळत आहेत. आणि इथे बघा फिश पकडणं चालू आहे. तर इथे जाळी टाकलेली आहे आणि मग जाळी टाकतात आणि त्यानंतर मग फिश पकडत असतात. इथे पण तुम्हाला दिसत असेल फिश पकडायची प्रोसेस सुरू आहे. वरून ब्रिज सुद्धा खूप छान दिसत आहे. बघा खूप मोठा ब्रिज आहे. Aambhora ला महाशिवरात्रीची खूप मोठी यात्रा असते इथे. तर भरपूर लोक वगैरे इथे येतात.
वो मंकी नहीं है, वो लंगूर है.
तर आता आम्ही आलेलो आहोत फिरून, मंदिर वगैरे बघितलं आणि ते आता बसून नाश्ता करणार आहोत. घरून आम्ही मसाले भात बनवून आणलेला होता. तर आता सगळेजण मसाला भातचा आस्वाद घेणार आहे. रेदू, तू घेशील?
हो.
आस्वाद घेणार. अरे तू क्या देखा बेटा आपने? हाँ, क्या देखा यहाँ पे?
यहाँ पे मैंने मंदिर देखा है.
ये मंदिर देखा और क्या देखा?
और ब्रिज.
ब्रिज देखा. और अभी यहाँ पे बहुत अच्छी लाइटिंग लगने वाली है, है ना?
हाँ.
तर इथे बसून मसाला भाताचा आस्वाद घेत आहेत सगळेजण. इथे बसून खूप छान वाटत आहे, थंडी थंडी हवा येत आहे छान.
ते बघा इवांशी आपल्याच तालात असते इवांशी बाई. आता अंधार झालेला आहे आणि आता आम्ही जात आहोत जिथे लाईट वगैरे ब्रिजवरती लागतात तिथे जात आहोत. दाखवते मी तुम्हाला तिथला नजारा.
तर आम्ही जात आहोत आता ब्रिजकडे आणि ऑलरेडी खूप जास्त लेट होत आहे. तर आता ब्रिजकडे तिकडे गेल्याच्या नंतर तिथूनच मग आम्ही उमरेडला जाणार आहोत. ब्रिजवरती लाईट लागलेली आहेत, पण नॉर्मल असे लाईट आहेत. मला असं वाटलं की काहीतरी वेगळं असं असेल. तर इथे शॉपवाल्यांना जेव्हा विचारलं तर ते बोलले की काही स्पेशल डे असला, कुठली यात्रा वगैरे जेव्हा राहते तेव्हाच इथे पूर्ण सिरीज वगैरे लावली जाते आणि डेलीसाठी फक्त असे नॉर्मल लाईट्स असतात. तर असे इथे नॉर्मल लाईट आहे. इथे मुलांनी घेतलेली आहे शुगर कँडी आणि आता आम्ही जात आहोत. तर जाताना आम्ही आता गावातूनच जात आहोत आणि इथे शेतामध्ये काहीतरी जाळलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल.